हॅलो.
हा सर नमस्कार.
न नमस्कार नमस्कार, बोला सर.
कुठे आहेत सर?
बीडला आलोय आज.
बरं बरं बरं.
हं, बोला काय म्हणता?
काय नाही, मला व्हिडिओ टाकला हो आता गीते साहेबांनी,
हो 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 हो
बबनराव गीते.
हो हो हो.
काय नेमकं?
काय आम्ही होतो बुथवर, ते गाववाल्यांनी सगळं आमचं बुथ ताब्यात घेतलं. आम्हाला काय मारण्याच्या धमक्या दिल्या, हे दिलं, ते गेल्या.
हम्म.
गपचे बसा म्हणले, काय करा तुम्ही गावाच्या पुढं?
कोणतं गाव?
हा,
कोणतं गाव?
हळम हळम
हळम गेवराई.
हळम नाही, परळी. हळ हळम तालुका परळी, धर्मपुरीच्या बाजूला.
अच्छा अच्छा. तर कोणी कोणी घेतलं होतं ताब्यात?
ते गावाले
म्हणजे कोणता समाज होता काही?
वंजारी समाज, वंजारी समाज टोटल. धनंजय मुंडे दोन तीन फोन आले ते.
या.
हा, दोन व्यवस्थित चालू द्या म्हणले, नाही तर मग तुमचा नंबर आहे, तुमचं तुम्ही कार्य पुढं काय तुमच्यावर कारवाई करू, असं करू तसं करू, केंद्र अध्यक्षाला म्हणत होते.
बापरे. मग आता
हा, तर शिव्या हे दिल्या त्या लेडीजला बोलले, केंद्र अध्यक्षाला शिव्या दिल्या. तुम्ही ऐकलं असेल ना, बघा ना, शिव्या दिल्या आहेत ना.
नाही, ते तर गीते साहेबाचा व्हिडिओ आहे ना आलेला.
मग त्यांनीच दिलेत ना मग.
तर मग ताब्यामध्ये गीते साहेबांनी घेतलं होतं का हिने गाववाल्यांनी घेतलं होतं?
गाव गाववाल्याने गाववाल्याने
म्हणजे वंजारी समाज समजा लोकांनी.
हा, वंजारी समाजाच्या लोकांनी, टोटल वंजारी समाज आहे तिथं.
किती किती मतदान झालं एकूण?
तिथं झालं मतदान सातशे अठ्ठ्याऐंशी,
सातशे अठ्ठ्याऐंशी समजा बोगस.
नऊशे तीस पैकी सातशे अठ्ठ्याऐंशी. समजा नाही म्हणता येणार, तर तीनशे साडेतीनशे बोगस झालं, बाकी सगळं पहिलं रेग्युलर चालू होतं.
हा. अच्छा अच्छा अच्छा. नंतर नंतर समजा बोगस.
हम्म. अकरा बाराच्या बारा वाजेपर्यंत रेग्युलर रेग्युलर चालू होतं, पण त्याच्यानंतर ते गावाला ऐकच नाही गेले.
हा,
धनंजय मुंडे दोन तीन फोन आले.
म्हणजे तुमच्यावर कारवाई करू असे म्हणले होते का?
हा, केंद्र अध्यक्षाला फोन आले, ते त्याला म्हणले व्यवस्थित चालू द्या म्हणले, नाही तुम्ही कुठं कार्य काय मी बघून म्हणले, माझ्याकडे आहेत मग माझ्या ताब्यात आहेत, बघू म्हणलं काय तर.
हा.
आम्ही म्हणलं आमचा काय संबंध आहे म्हणलं, तुम्ही काय जर निवडून आले बजरंग बाप्पा निवडून आले तर आम्हाला काय संबंध आहे, आम्ही कर्मचारीच म्हणलं.
कर्मचारी बरोबर आहे. हो.
मग ते गाववाले म्हणले आम्हाला तुम्हाला तुमच्या बाहेर निघू देणार नाही, तर असं करू तसं करू. पोलीसवाले बोलले, पोलीसवाल्याला धनंजय मुंडे शिव्या देऊन हाकलून दिले आहे पी आयला.
या.
हा,
मग लय चालू हो कटर तिथं.
आता का कायच बोलता कायच बोलता येणार साहेब तिथं, काय सांगा तुम्हाला. ते लेडीज असं रडायला लागली पुन्हा.
हो, लेडीज बी होती ना राव तिथं बुथवर.
ते न नंतर गेल्या नंतर पुन्हा लेडीज ढसा. मग आम्ही म्हणलं तुम्हीच बदल करा, पण आम्ही तर काय बसा, आम्ही तर जातो निघून, तुम्हीच करा म्हणून काय करायचं
बापरे.
तो. आवाजच करू द्या ना तिथं, काय सगळं वंजारी समाज एक झाला तिथं.
मला मग टोटल बोगसच झाला म्हणायचं. काय समजे
परळ परळी तालुक्यात जवळपास सगळ्या सगळ्या गावात बोगस आहे.
परळी तालुक्यात ना?
हो,
हा हा.
त्याच्यामुळे बजरंग बाप्पांनी तक्रार नाही केली आयोगाकडे, इन कॅमेरा इन कॅमेरा मतदान घ्या म्हणून.
हा हा ते तर आधीच केलेली होती ना तक्रार.
हा मग ते म्हणजे हे तिथं आलते ना पप्पा दुसऱ्या एक बुथवर, धर्मपूरला कुठेतरी आलते वाटते, तिथं पण असं चालू होतं.
अच्छा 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 हा हा. बापरे.
हा त्याच्यामुळे ते तक्रार केली ती पप्पाने तिकडं आयोगाला, इन कॅमेरा मतदान घ्या म्हणून.
हा आता ते आता व्हिडिओ बघितला मी, व्हिडिओ आलेला होता गीते साहेब.
हा आहे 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 एवढे माझ्याकडे बी आहे तो.
हो हो मी तुम्हाला टाकला ते, मी म्हणलो यार इकडे आपले माजलगावचे कसं काय हो तिकडं, पण ते
इलेक्शनला ड्युटी आलते ना परळी परळी तालुक्यात.
हा मग तर काय बघायच काम नाही संपूर्ण.
आता
आता परळीमध्ये समजा नव्वद टक्के तर बोगसच झालं.
बोगस बोगस पूर्ण पूर्ण बोगस आहे नव्वद टक्के.
बापरे.
आता सगळे माणसं एवढे कदरलेत, तेवढे ड्युटीला होते परळीला.
हो.
ते म्हणले आता दुसरं विधानसभेला तिकडे परळी ड्युटी आली, डायरेक्ट कलेक्टर कलेक्टरच्या ऑफिसमोर उपोषणाला बसायचं, ड्युटी जायचंच नाही तिकडे.
नाही काय करणार
आता ते मार मारायला घेत नव्हते ते डायरेक्ट.
बापरे. वंजारी समाज.
हा काय करत वंजारी समाज पूर्ण.
आणि तुमची काय म्हणून ड्युटी होती तिथं?
मतदान मतदान अधिकारी दोन,
बाबा मग तर तुम्ही वरचे अधिकारी होते समजा तिथं.
नाही नाही केंद्राध्यक्ष मेन असतो, त्याच्यानंतर मतदान अधिकारी मतदान अधिकारी एक, त्याच्यानंतर सहाय्यक असतो, त्याच्यानंतर मग दोन आणि तीन त्यांच्या हाताखालचे असतात.
केंद्र अध्यक्ष हो. हा काय बाबा.
हम्म आता काही विलाज नाही, काय करत आता मरण्यापेक्षा मग काय करायचं करा भाऊ, आम्ही गपचूप बसतो. आम्हाला उद्या काय म्हणून कोणी तर आम्हाला जे मला धमकी दिली आम्हाला तुमच्या बाहेर निघू दिलं, काय करत आम्ही.
बापरे. तुम्ही कंप्लेंट केली नाही अशी की असं असं केलं तर काही वगैरे काही?
आता कंप्लेंट केलं धनंजय मुंडे दोनदा तीनदा फोन आले, काय कंप्लेंट करा केंद्र ते ऐका ना ऐका ना केंद्र अध्यक्षाला मी म्हणलो, केंद्र अध्यक्ष मी होता तो, त्याने काही ऑब्जेक्शन घेतलं, काही बोलायला मी काय त्याला म्हणलं आपण साईड करू, की असं नका करू म्हणलं, आपण गुंतून म्हणलं हो हो म्हणलं.
हम्म, बरं आता अरे अरे. हम्म. आता सर कसं होणार माहिती का, गीते साहेबाचा व्हिडिओ व्हायरल व्हायला आता माझ्याकडे पाठविला त्याने, आता मी नाही व्हायरल केलं की ते काय म्हणते की यार हे ह्यांचा काहीतरी आहे घोटाळा, बरोबर ना?
हम्म हो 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 नाही करा बिंदास करा, बिंदास करा, काय अडचण नाही, आपलं काय रोल नाही, बिंदास करा, काय अडचण नाही काय
हा नाही नाही सर मी काय आपलं कसं चालतंय थोडं त्याच्यामुळे तुम्हाला विचारलं मी.
नाही नाही काय अडचण नाही, आपला काय रोल नाही काय नाही. आता जसं नाही का
हो नाही नाही बाय चान्स तुम्हाला विचारलं समजा हे व्हिडिओ तर व्हायरल होणारच.
हो हो ना शंभर टक्के झालं जवळपास.
हा तर तुम्हाला असं विचारलंच त्यांनी तर मग तुम्ही काय बोलता समोर?
हेच तुम्हाला जे सांगितलं ते सांगणार. आम्हाला जे मारणार धमक्या दिल्या हे गेल्या, पुन्हा ते धनंजय मुंडे दोन तीन फोन आले आम्हाला घेणे बिना, आम्ही काय करतो, आम्हाला घराच्या बाहेर निघू देत नव्हती म्हणलं आम्हाला. आम्हाला साहेब तुम्हाला सांगतो का, लगीला पण उठू दिलं नाही तीन वाजेपर्यंत, सहा ते तीन लगीला पण उठू दिलं नाही,
आणि हा हा मला लयच खतरनाक झालं ना मग ते खेळ.
एवढं भयानक झालं. काय सांगा तुम्हाला.
आणि बाय चान्स समजा समजा चौकशी लागली बी एकदा तर ते म्हणले तुम्हाला की तुम्ही कंप्लेंट का म्हणून केली नाही त्या संदर्भात, तुम्ही काय म्हणता मग?
हां हां आता पी आयला शिवाय देऊन हाकलून दिलं, आमचं काय चालणार तिथं कंप्लीट करायला.
बापरे.
आता पी आय मोठे का आम्ही मोठे? पी आय मोठा ना आमच्या शेतकरी.
हो ना हो ना, किती केलं तरी ते मोठेच ना.
आता त्याला शिव्या दिल्या तर त्याला डायरेक्ट धनंजय मुंडे बापाला तुझं का म्हणलं नीट तुला म्हणलं बघतोय का कसं.
अरे बापरे.
तसं म्हणलं तर आम्ही काय म्हणणार? बरं कंप्लेंट करणार कोण असो, केंद्र अध्यक्ष मेन असतो, त्यांनी कंप्लेंट करायला पाहिजे ना.
हो, केंद्र अध्यक्ष मेन असतं, बरोबर.
आता तेच काय करीत नाही आम्ही तरी काय करणार? त्याला सांगितलं आम्ही करू करू नाही म्हणलं, मला काय घेणं नाही काय नाही, झालं ते होऊ काय घेणं देणं नाही, बघू काय पुढच्या काय म्हणलं.
बा हो ना हो.
मग घाला तर तुमच्या, आम्हाला काय करायचं?
हो ना.
आम्हाला आम्ही तुमच्या डोकं केंद्रात ढकलून देणार. आणि मेन ते आहे बॉस असतो ते चालू याचा अध्यक्ष बुथचा.
हम्म. मग हे अशी चिटिंग लई केली, मग चिटिंग केल्यावर मग काय ते कमळच येत आहे मग काय.
हो परळी तालुक्यात मी सांगतो पूर्ण कमळच आहे. हा
ना मग काय असं असल्या.
परळी तालुका वगळता, परळी आष्टी पाटोदा हे तीन तालुके वगळता बाकी सगळे तुतरी आहे, बाकी तिकडे फक्त कमळ आहे फुल.
हा हा, ते इकडे तिकडे कव्हर केलं वाटतं सर ते.
डायरेक्ट जातीवाद केला होता, ते लई जातीवाद केला माहिती आहे का? आवाजच करू देणार ते.
हम्म.
पुन्हा मग मतदान संपल्यानंतर पेटे निघायच्या टायमाला मग बस येऊस तर मग पुन्हा काय म्हणले साहेब, म्हणले आतापर्यंत घटना होतं कधी, पण ते जरांगे पाटलाने काय केलं, जातीवाद केलं, उभीच नावाचं मागायला म्हणून आम्ही आता तेवढं जातीवाद केला म्हणजे आम्हाला सगळं सांगितलं, आम्ही सभा घेतली म्हणजे सगळे साहेबांनी यांनी सगळ्यांनी आम्हाला आधी सांगितलं होतं असं करा म्हणून.
हा. नाही नाही आता
आम्हाला तुम्ही करा म्हणलं मान्य, पण आमच्या जीवात पोटावर नका म्हणलं, पाठी मारा आमच्या पोटावर कशाला मारता म्हणलं, आम्ही शासकीय नोकरीत म्हणलं.
आम्ही आम्ही काय बाबा, आम्ही कर्मचारी माणसं आहेत, पण तुम्ही हो ना, तुम्ही काय करा, समधीने एकजूट होऊन समधी एकजूट होऊन टाकायचं होतं म्हणा मतदान, तुम्ही तुमचं कसं हे, पण ते असं करा नाही पाहिजे होतं ना बुथवर ताबा.
हो हो ऐकतच नव्हते. आता ह्यांनी बुधवार वेळ बघून किती आले तेवढ्यात, त्यांनी बघितलं आता मतदान करायला तुम्ही आला समजा आणि तुमच्या घरचे आले आणि त्यांनी फक्त शाही बोटाला लावली निघून गेले, मतदान दुसऱ्यानेच केलं तिकडं.
हो हो. हम्म.
आणि ते बघितलं बबन किती मग ते लगेच चिडायला मला म्हणलं असं म्हणलं, मला काय माहिती ते केंद्राची बदली त्यांना बघा म्हणलं बोला तुम्ही.
बापरे. हा
मग माझ्याकडून केंद्रात बोललेले ते एवढे मध्ये बघितलं का आधी मला म्हणले त्या लेडीजला बोलले, लेडीजला बोलले, नंतर मला बोलले.
बरोबर, तुम्ही तुमचं बरोबर सांगितलं. हा हा हा
मग मी त्यांना पेन नाही म्हणा होते केंद्राचे तर त्यांना बोला तुम्ही काय तर.
बरोबर. हो.
मग त्यांना बोलले, त्यांना शिवाय दिलं, हे केलं ते केलं.
हा
त्यांचं काय चुकलं नाही, त्यांचं बरोबर पण गीते साहेबाचं कशामुळे माहिती आहे का, आता मतदान लेडीजचं मतदान जेंट्स करतो इथं बसलेला लेडीजचा इकडून इकडं, मग त्यांनी त्याला मतदान कोणी केलं सांगा म्हणून, त्यांचं काय चुकलं?
हा हो. नाही ना, बरोबर आहे.
हम्म
कारण आता विचार करा, फक्त साई लावून मतदान दुसरंच करताय जणू, मग काय ते चुकीचं आहे ना. मग गीते साहेबाचं बरोबर आलं.
एक स्पेशल माणूस बटन दाबा बसलेला होता स्पेशल.
हो.
हम्म तिकडे माणसाला जायचंच ना दुसऱ्या कोणी.
मी ते बाहेर बघितलं, बाहेर आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर ते झालं नाही का तिकडं बिहारला, ते तिथं आपल्या <laughs> बीड जिल्ह्यात पहिल्यांदा मी ऐकायला बरं सर आयुष्यात नाही असं ऐकलं.
बिहार बिहारला बिहारला नाही आता मी स्वतः तिथं उभा होतो, मी पुरावा, मी खोटं बोलणार नाही.
म्हणजे बटन दाबायला स्पेशल माणूस आणि ते सही लावा, ते जे तिचं मतदान आहे ते मतदान करतच नव्हता, दुसरंच करत होता समजा.
ऐका, जेंट्स येऊ लेडीज येऊ, आधार कार्ड घ्यायचं, ते आधार कार्डचा नंबर बी सांगत नव्हते आम्हाला.
हा हा
मग आम्ही उठून चाललो तेव्हा मग म्हणलं का आमच्या पोटा मारू नका म्हणलं, आम्ही शासकीय नोकरी म्हणलं, आम्हाला पुरावा तर लागेल ना काहीतरी आयोगाला द्यायला.
बरोबर. हो हो हो
मग त्याच्यानंतर मग धनंजय मुंडेला फोन करून मग धनंजय मुंडे दोनदा फोन केले, म्हणलं साहेब करा तर पण काय करा, आम्हाला घेऊन देणार म्हणलं तुमच्या याच्याहून, आम्हाला पंकज आले तरी काही घेऊन देणार नाही, बाप्पा आले तरी आम्हाला घेऊन देणार नाही, फक्त आम्हाला प्रोसेस चल त्या.
बरोबर. हो.
मग ते आय कार्डाचे, आधार कार्डाचे लास्ट नंबर, मतदान कार्डाचे लास्ट नंबर, बँकेचे पासबुक तेव्हा आम्हाला दिले आणि चाय लागून लगेच निघून जायचं, दुसऱ्याने लगेच बटन दाबायचं बसलेले.
हम्म. अरे यार,
असलं बेकार होतं
लयच अवघड.
आम्हाला, असं बांधून टाकल्यासारखं होतं आमचं. मग जेवाय तीन वाजेपर्यंत लगेच उठतील नाही तीन वाजेपर्यंत बघा मग जेवायचं लांबच राहिलं
टोटल समजा परळी परळी तालुक्यामध्ये समजा जितके बूथ होते तेवढे तेव- तेवढ्या ह्याच्यामध्ये असंच क- केलं का त्यांनी?
सगळं. आता आमचं हा धर्मपुरी तिथं तर फुल झालं, आता बाकी इथं झालं म्हणलं तर दुसरीकडे झालं असेल ना,
हो, झालंच असणार कारण परळी म्हणल्यावर.
मग हा परळीमध्ये सगळे कर्मचारी म्हणले एवढा त्रास दिला, संध्याकाळी आपण पेट्या जमा करायचोच ना, सगळे कर्मचारी म्हणले एवढा त्रास दिला, हे आतापर्यंत एवढा त्रास कधी झाला नाही म्हणले.
हो हो हो.
म्हणजे टोटल गावात झालं ते सगळं.
मा- मला गेवराईन बी फोन आलता बरं का सर.
हा हा हा.
तिकडं दुसऱ्या.